तर याच व्यासपीठावर पंकजा मुंडेंनी सुरेश धस यांना टोला सुद्धा लगावलाय. बाहुबली म्हटलेलं फडणवीसांना आवडत नाही असं पंकजा मुंडे यांनी म्हटलंय. पंकजा मुंडेंनी सुरेश धसांना व्यासपीठावरच टोला लगावलाय.
प्रशांत बंब साहेबाची योजना एका झटक्यास केली. ते तुमचा लाडका आहे, तसा मी सुद्धा लाडका आहे ना साहेब. मी खरंच लाडका आहे साहेबांचा. साहेबांनी खूप माझे लाड केलेले आहेत. मला 3.57 TMC पाणी शिरूर आणि पाटोदा तालुक्याला द्या, म्हणजे झालं. त्या आणि ते बी जायकवाडीतनं द्या साहेब.
मला माहिती जेव्हा हे बाहुबलीच्या घोषणा देत आहेत, कारण देवेंद्रजींना मी ज्या पद्धतीने ओळखते, तुमच्यापैकी मंचावर तर मला नाही वाटत तेवढ्या पद्धतीने ओळखतंय कोणी. देवेंद्रजी थोडेसे ओशाळलेत, थोडे लाजायलेत आणि हे त्यांना कदाचित फार अस्वस्थ करणार आहे. कारण काम करा, कामाने तुम्ही कीर्ती रूपाने उरा, हे संस्कार भारतीय जनता पार्टीचे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे आहेत.